आणि 18पैकी जवळपास सगळे 5-6 सोडले पक्ष सोडून गेले आणि 5 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण बदललं. मी अतिशय अस्वस्थ झालो. हे चालणार नाही, हा निकाल आम्ही घेतला. काय चाललंय हे? आता बक्षीस ठेवायला तुमच्याकडे जागा आहे का? आजच्या शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं, त्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले, ते नुसते आमदार राहणार नाही, संधी ही देणार आहे. लाचारगिरी हा कधी स्वीकारणार नाही की राज्य बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. 2 दिवसाच्या पूर्वी केंद्र सरकारने निकाल घेतला, विदेशातनं गहू आणायचा. काय चाललंय हे? जो देश जगाच्या 18 देशांना गहू देत होता, अन्नधान्य देत होता, राज्य बदललं. मोदी साहेबांचं राज्य आलं. शेती आणि शेतकऱ्याच्या संबंधी यत्किंचित आस्था नाही आणि त्याचा परिणाम आज या देशातला शेतकरी हळूहळू संकटात जायला लागला आहे आणि आम्हाला परदेशातलं धान्य आणून जगायची वेळ या ठिकाणी येते. ही स्थिती निर्माण झाली आणि त्याचं कारण राज्यकर्त्यांची धोरण. जगामध्ये 10 वर्षाच्या पूर्वी 2 नंबरचं साखरेचं उत्पन्न भारतामध्ये होतं आणि 1 नंबरचं उत्पन्न उत्तर प्रदेशच्या नंतर महाराष्ट्रामध्ये होतं. आणि त्या महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचं उत्पादन साखरेचं हा कोल्हापूर जिल्हा करत होता आणि त्याच्यामध्ये उत्तम कारखानदारी होती. अनेक वेळा मी बघितलं की या देशामध्ये सगळ्यात उत्तम कारखाना कोण चालवतो, त्या कारखान्याचं नाव काय, तर तो कारखाना घाटगेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चालणारा हा तुमच्या तालुक्याचा कारखाना होता. अनेक वेळेला आम्ही लोकांनी चांगले कारखाने चालवायला बक्षिसं दिली, माझ्या हातून अनेकदा बक्षिसं दिली. एक दिवशी मी सांगितलं संबंधितांना की बक्षिसं घ्यायचा मागचा फक्त तुमचाच आहे, कारखाना चांगला चालवता खरं आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला बक्षीस द्यावं लागतं. आता बक्षिसं ठेवायला तुमच्याकडे जागा आहे का? इतकी बक्षिसं तुम्ही मिळवली, त्याचं कारण तो कारखाना उत्तम रीतीने चालवला. आज पुन्हा एकदा या देशामध्ये साखरेची परिस्थिती गंभीर व्हायला लागली आणि कदाचित हे सरकार काही वेगळा निकाल घ्यायची शक्यता आहे.
इथे तुम्ही ऊस पिकवला, साखर तयार केली, आम्हाला ही साखर जगात पाठवायची होती, त्या निर्यातीला आजच्या सरकारने बंदी आणली. साखरेबरोबर इथेनॉल तयार करायला लागलं. तुम्ही लोक या ठिकाणी इथेनॉल करता, 2 पैसे अधिक मिळतात. या मोदी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि तुमची किंमत ही कमी कशी होईल याची पावलं त्या ठिकाणी टाकली. शेतकरी अंतर्गत या राज्यामध्ये आणि देशामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे, कष्ट करायची त्यांची तयारी, कष्ट करण्याचा त्यांचा अधिकार आहे. पण दिसतंय काय, या ठिकाणी तरुणांना मदत करणं सोडा, पण तरुणांचा कष्ट करायचा जो अधिकार आहे तो उद्ध्वस्त करण्याची पावलं आजचं मोदी सरकार करते. तुम्ही कदाचित ऐकलं असेल, 10 दिवसाच्या पूर्वी पुण्याला हजारो तरुण उपोषणाला बसले, संघर्षाला बसले आणि मागणं काय त्यांचं होतं? त्यांचं मागणं एवढंच होतं की आम्ही शिकलोय, काम करायची तयारी आहे, काम करायचा अधिकार आम्हाला द्या, पण तो अधिकार द्यायला आजच्या राज्यकर्ते यत्किंचित तयार नाहीत, एवढंच नव्हे तर परदेशातनं काही वस्तू आयातित करायच्या आणि लोकांना, तरुणांना जो काम करण्याचा जो अधिकार आहे त्यातनं जी संपत्ती तयार होणार आहे तिच्या मर्यादा कशी आणायची याबद्दलची भावनं आजचे हे राज्यकर्ते टाकायला लागलेले आहेत. आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत नावाची एक पद्धत काढून कष्ट करणाऱ्या तरुणांचा कष्टाचा अधिकार हे सरकार घालवायला लागले. आपल्या देशामध्ये महिलांची प्रतिष्ठा ठेवतो. तुम्ही आज वाचा, महाराष्ट्रामध्ये रोजच्या वर्षात फक्त वाचा, 1, 2, 4, कमीत कमी 2 ते 4 उदाहरणं आणि बातम्या महिलांच्या अत्याचाराच्या असतात. आपण बघितलं की ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूरला 2 चिमुरड्या मुलींचा अत्याचार झाला. अत्याचार करणारी काही बदमाश तरुण मंडळी, त्याच्याबद्दल लोकांच्या संताप निर्माण झाला. हजारो लोक रस्त्यावर आले, रेल्वे लाईन बंद पाडली आणि केंद्र सरकार त्या अत्याचार करणाऱ्या लोकांच्याबद्दल कठोर आणि सक्तीची पावलं ही टाकायची आवश्यकता असताना जे लोक संताप व्यक्त करण्यासाठी आले त्यांच्या खचियामध्ये संबंधीचं काम आजच्या शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं. आपल्या भगिनींचा अत्याचार होतो, त्यांचा सन्मान ठेवला जातो आणि त्यासाठी एखादं कुटुंब, एखादा वर्ग संतप्त झाला तर त्यांनी काही गुन्हा केलेला नाही. आया बहिणींची अब्रू सांभाळण्याच्यासाठी तो संतप्त होऊन रस्त्यावर आला. त्या घटकांना मदत करण्याच्या ऐवजी हजारो लोकांच्या खटले भरले आणि त्यांना तुरुंगात टाकण्याच्या संबंधीची पावलं आज त्या ठिकाणी टाकली गेली. आज हे सरकार खऱ्या अर्थानं कष्टकऱ्याच्या आणि स्वाभिमानी माणसाच्या हिताची जपणूक न करण्याच्या उद्देश सरकार आहे. आता जयंतांनी उल्लेख केला, मालवणला काय झालं? शिवछत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला होता. सागरी क्षेत्राचं महत्त्व या देशामध्ये पहिल्यांदा कुणाला कळलं असेल तर ते शिवाजी महाराजांना कळलं. सागरी क्षेत्राचं रक्षण करणं या देशाच्या हिताच्यासाठी किती गरजेचं आहे ही भूमिका पहिल्यांदा शिवछत्रपतींनी मांडली. सागरी क्षेत्रामध्ये आपल्या क्षेत्र कसं उभा करायचं याबद्दलची कारकिर्दी ही शिवछत्रपतींनी केली. आणि त्याच पद्धतीनं मालवणच्या जवळ सिंधुदुर्ग किल्ले उभा राहिला, असे अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी उभे केले आणि त्याचाच तो किल्ला आणि त्या ठिकाणी छत्रपतींचा पुतळा उभा केला. तो पुतळा आपण पाहिलं, आपल्याला धक्का बसला की तो पुतळा उद्ध्वस्त झाला, तो पडला गेला. आणि सांगितलं गेलं मुख्यमंत्र्यांनी, काय सांगितलं? वारा जास्त होता, वाऱ्याचा वेग जास्त होता म्हणून पुतळा पडला. तुम्ही मुंबईला गेला, इंडिया गेट नावाचा भाग आहे, तिथं 60 वर्षाच्या पूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा हा यशवंतराव चव्हाणांनी उभा केला. समुद्र जवळ आहे, अखंड वारा असतो, कधीही त्या पुतळ्याला धक्का बसला नाही. आणि इथं पुतळा उठून एक वर्ष सुद्धा झालं नाही.
6 महिन्याच्या पूर्वी तो पुतळा बसवला. देशाचे प्रधानमंत्री आले, त्यांनी त्याचं अनावरण उद्घाटन केलं. आज तो पुतळा उद्ध्वस्त झालेले चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. आणि त्याचं कारण आता स्वच्छ असं दिसतंय, त्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले. आजचे राज्यकर्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी बेशरमपणाची भूमिका घेतात. अशांच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही, हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तो निकाल घ्यायचा असेल तर स्वच्छ, चारित्र्य संपन्न आणि लोकांच्या हिताची जपणूक करणारी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्ततेसाठी मला अतिशय आनंद आहे. समाजांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये किंवा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून मी स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांना शब्द देतो, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांनी तुम्ही पाठवा. आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाही, त्यांना हवंच काम करण्याच्या बद्दलची संधीही देणार आहे. आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून आहे. दुर्दैव असं आहे की या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं, तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिलं. पण प्रसंग येतो, संकट येतात, त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून भलत्याच्या मागं आमचे काही जुने सहकारी केले, ठीक आहे, त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम उद्याच्या या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही. काय माणसं ही आहे मला दिसतंय. 7-8 महिन्याच्या पूर्वी केंद्र सरकारमधल्या ईडी आणि बाकीच्या लोकांनी त्यांच्यावर काही चौकशा सुरू केल्या. चौकशा सुरू केल्याच्या नंतर अस्वस्थ झालेलं कुटुंबाच्या भगिनींनी सुद्धा जाहीरपणाने मागणी केली की आम्हा लोकांना त्रास देण्याच्या ऐवजी आम्हाला गोळ्या घाला, आणि याचा सुद्धा शोधा. ही भूमिका घेणारे लोक आता अशा यात्रा कुटुंबाला देणारे जे घटक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारीसारखे जाऊन बसले. हा कागलचा इतिहास नाही. कागल बाकी काही समजेल, बाकी काही सहन करेल, पण उभ्या आयुष्यामध्ये लाचारी हा कधी स्वीकारणार नाही. आणि त्या लाचारीची स्वीकार तर ज्यांनी गेली त्यांना त्यांचा धडा शिकवायचं काम हे या ठिकाणी कराल याची मला खात्री आहे. आणि ते करण्याच्यासाठी आजचा हा प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा उद्याचा नवीन इतिहास घडवणार आहे आणि तो इतिहास फक्त कागलचा इतिहास नाही, तो इतिहास कोल्हापूरचा आहे, तो इतिहास महाराष्ट्राचा आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची उभारणी करण्याच्यासाठी कागलकर या ठिकाणी हजारोच्या संख्येनं येतात. त्यांनी आम्हा लोकांचा आत्मविश्वास वाढला आणि मी तुम्हाला खात्री देतो की राज्य बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि तुमच्या समाजाची शक्ती बरोबर घेऊन जे परिवर्तन महाराष्ट्रात करायचे, नवा प्रगत आणि यशस्वी हा महाराष्ट्र करायचा आहे, ते करण्यासाठी तुम्ही, मी आणि सगळे सहकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.